नमस्कार बालमित्रांनो, आज आपण या ठिकाणी गणिताचा सहावीचा जो भाग आहे, द्वितीय सत्रामध्ये असलेला जो पहिला पाठ आहे समीकरणे, याचा एक शेवटचा भाग आहे शाब्दिक उदाहरणे, तो आपण या ठिकाणी घेत आहोत. सर्वांनी याकडे शांततेने लक्ष द्यावं. आपण व्हिडिओ करत आहोत जेणेकरून तुम्हाला घरी गेल्यानंतर सुद्धा हा व्हिडिओ वारंवार पाहून आपल्याला या गणिताचा समीकरणाचा हा समारोप या ठिकाणी करायचा आहे. शाब्दिक उदाहरणे, एक शाब्दिक उदाहरण मी फळ्यावरच या ठिकाणी लिहून ते कसं सोडवायचं ते सांगणार आहे. बघा, एक उदाहरण, हरबाकडे काही मेंढ्या होत्या. बाजारात त्यातील चौतीस मेंढ्या विकल्यावर, बाजारात त्यातील चौतीस मेंढ्या विकल्यावर विकल्यानंतर एकशे शहात्तर मेंढ्या शिल्लक आहेत, शिल्लक राहिल्या. तर हरबाकडे एकूण किती मेंढ्या होत्या?
सर मी सांगू?
हा आधी मला हे उदाहरण लिहू द्या.
कॅमेऱ्याच्या पुढे
आता हरबाकडे काही मेंढ्या होत्या, मग आपल्याला काय करावं लागलं? हरबाकडे
एक्स मेंढ्या होत्या.
एक्स मेंढ्या होत्या, आपल्याला संख्या माहित नाही किती मेंढ्या होत्या, एक्स मेंढ्या होत्या असं आपल्याला इथं मानावं लागेल.
एक
समजा आपण हरबाकडे काही मेंढ्या म्हणजे एक्स मेंढ्या आहेत असं मानूया. आता त्याच्यानंतर त्या बाजारात त्यातील चौतीस मेंढ्या विकल्या, एक्स मधून किती विकल्या म्हणजे हे वजा करावं लागेल आपल्याला, एक्स मधून चौतीस वजा करावं लागेल.
चौतीस वजा
तर किती राहिल्या होत्या त्या?
एकशे शहात्तर.
एकशे शहात्तर. हे झालं आता समीकरण. आपल्याला समीकरणाची मांडणी करता आली पाहिजे. आणि लक्ष द्या बालमित्रांनो, समीकरणाची मांडणी करण्यासाठी आपल्याला समीकरण काळजीपूर्वक एकदा, दोनदा, तीनदा वाचावं लागेल. समजा एखाद्या व्यक्तीला एकदा वाचलं कीच कळतं याच्यात काय करायचं, परंतु एखाद्या विद्यार्थ्याला ते दोनदा वाचावं लागेल, कारण याच्यामध्ये संभ्रम कुठे होतो?
हो हो
एक्स मानल्यानंतर बेरीज करायची का वजाबाकी करायची, हा संभ्रम होतो.
बी
तर हा संभ्रम टाळण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल की हे उदाहरण वाचावं लागेल. हरबाकडे काही मेंढ्या होत्या आणि बाजारात त्यातील चौतीस विकल्या, विकल्या म्हणजे कमी झाल्या आपल्या. मग आपण समजा जर असं मानलं की माझ्याकडे एक्स मेंढ्या होत्या, त्याच्यातून चौतीस मेंढ्या विकल्या म्हणजे वजा चौतीस, तर माझ्याकडे शिल्लक किती राहिल्या? एकशे शहात्तर.
एकशे शहात्तर.
हे जर समीकरण मांडता आलं आपल्याला व्यवस्थित तर आपल्याला हे समीकरण सोडवता येईल व्यवस्थित.
उत्तर.
जर आपण मांडणीच आपली जर चुकली तर आपल्याला ते समीकरण आपलं उत्तर कधी बरोबर येणार नाही. म्हणून आपल्याला ही मांडणी अगोदर कळाली पाहिजे, ही मांडणी काळजीपूर्वक लक्षात घेतली पाहिजे.
आणि त्याच्यानंतर मग याचं उकल करायची. आता समीकरणाची उकल करायची आपल्याला, म्हणजे एक्स ची किंमत काढायची. तर तुम्हाला माहित आहे एक्स बरोबर काय करावं लागेल, हे चौतीस तिकडे गेल्यानंतर काय होते, हे वजाचे तिकडे गेल्यानंतर प्लस होतात, म्हणजे बेरीज त्याची करावी लागेल.
प्लस
आणि एकशे शहात्तर मध्ये चौतीस मिसळल्यावर एक्स ची किंमत किती, दोनशे दहा.
दोनशे दहा दोनशे दहा दहा.
म्हणून आता लिहायचं इथं, म्हणून हरबाकडे
हरबाकडे दोनशे दहा मेंढ्या होत्या होत्या.
दोनशे दहा मेंढ्या होत्या. सर्वांना समजलं का?
हो.
मी आता प्रश्न विचारतो. हा तू उभा टाक बाई, हा तू उभा टाक. हा आपण एक्स मध्ये चौदा चौतीस वजा का केली एक्स मधून?
कारण सर, हरबाने चौतीस मेंढ्या विकला होता ना,
हम्म हा विकल्या होत्या म्हणजे काय झालं होतं नेमकं, त्याच्या त्याच्यातल्या त्याच्याजवळ जेवढ्या काय होत्या त्यातल्या चौतीस कमी झाल्या.
त्यानं विकून ते पोरगं बाहेर गेले. तू जायला तर कसं?
अशा प्रकारे आपण हे उदाहरण लिहिलेलं आहे, सोडवलेलं आहे. कट करा.